सर सांगा, अ, आता निवडणुका आलेल्या आहेत, अ, कोणाचा पाठिंबा घेणार आहे, कोणाशी तुमची बोलणी सुरू झालेली आहे, काय नेमकं?
मला सगळ्याच पक्षांनी पाठिंबा द्यावं असं मला अपेक्षित आहे. कारण का यांना त्यावेळी माझे पाठिंबे सगळ्यांनी घेतलेले आहेत सगळ्याच निवडणुकीत, तर त्यांनी द्यावे मला पाठिंबा ही अपेक्षा आहे. मग बघू आता काय होते. काँग्रेस एन सी पीच्या नेत्यांशी माझं बोलणं झालेलं आहे, त्यांचं वरच्यांशी, त्यांच्या श्रेष्ठींशी बोलणं चाललेलं आहे. महाराष्ट्रातले सगळे नेते पॉझिटिव्ह वाटतात आणि विशेष म्हणजे नॅचरली ही सीट आमची आहे. दोन हजार नऊला आम्ही जिंकलेले आणि यावेळी पण आम्ही जिंकणार. गेल्या वेळी एका विशिष्ट परिस्थितीमध्ये तशी आम्ही ही सीट हरलेलो, तशी परिस्थिती आता मिळत नाही, त्याच्यामुळे आम्ही ही सीट जिंकणार आहेत. आणि जवळपास सगळ्याच पक्षाचे कार्यकर्त्यांनी मला भेटून मदत करणार हे आश्वासन दिलं आहे, त्याच्यामुळे ही सीट आम्ही जिंकणार आहे.
अ, तुमचे आणि अ, राज ठाकरेंचे संबंध चांगले, यावेळी तुम्हाला राज ठाकरे मदत करतील काय?
नाही, माझे सगळ्यांचेच संबंध चांगले आहेत, त्यांनी मदत केली तरी स्वागत आहे. मला सगळ्याच नेत्यांची, मी सुरुवातीलाच बोलले, राज ठाकरे साहेब काय किंवा अन्य काय, सगळ्यांशीच माझे संबंध. माझं कोणत्याही पक्षामध्ये शत्रुत्व किंवा वैर नाही मिळत, सगळ्यांशी माझे सलोख्याचे संबंध आहेत. आणखीन सगळ्यांचा पाठिंबा मला अपेक्षित आहे, त्याच्यामुळे मला काहीच हे नाही, मी त्यांच्याकडे पण मागेल मदत.
अ, या ठिकाणी काही प्रमाणात सी पी एमचं सुद्धा हे आहे, तर त्यांचा कसं काय?
सगळ्याच पक्षांची मी सी पी एमच्या नेत्यांना पण भेटणार आहे. आमची काही मंडळी भेटली पण मी आर पी आयचे लीडर असतील, म्हणजे लहानांपासून मोठ्या पक्षांपर्यंत, राष्ट्रीय पक्षांपर्यंत सगळ्याच नेत्यांना भेटून आम्ही पाठिंबा मागणार आहेत.